मित्रांनो, आज मामा भरपूर दिवसातनं मैदानात आले आणि बैलांना आज गुलाला ठेवलं. आज नवीन बैल आज आणि गुलाल आणि पेडगावचा गुलाल. आज मामा काय सांगचाला?
नाही, आनंद आहे. एवढा बैल पळत होता दोन मैदानात, थोडा आमच्याकडून बैला सुट्टी न झाल्यामुळं गाडी पुढं दोन दोन टांगेरे लागत होतं. आणि बैल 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 पळत होता आणि फक्त नंबरात नव्हता आणि पैरे नव्हते चांगले त्याच्यामुळे. आणि आज अक्षय शेटला एक फोन केला, बैल द्या. शेट म्हणले घालू. आणि पेडगावला तर सगळ्यांना माहिती आहे, तो इथला किंगच आहे. त्याच्यामुळे मग ते नियोजन केलं. राहिली गाडी फायनल.
आता बालमा संघ बैल घालायचं म्हणलं तर बालमाची पाळण्याची खासियत वेगळी आहे आणि आपल्या बैलाची खासियत वेगळी, तर ती कसं नियोजन जुळवलं की डोक्यात काय आलं की बाबा ही गाडी पळेल का नक्की?
नाही, बैल आता पहिल्यासारखा नाही बलमा असं वरमान करून पळतो ना, पहिल्यासारखा नाही बैल, आता शहाणा बैल पळतो. आणि परसूनी गाडी आणली होती बैलाची. परसू स्वतः म्हणला गाडी पळल, तुम्ही करा पायरा. त्यामुळे करून आणलं पायरा पण.
आता आपण कायम बकासुर सोबत दिसत होता आणि आता ह्या नवीन खरेदी आहे ती मागचा दुसरा एक बैल झाला पांढरा आणि आता हा सर्जा, तर ह्या सर्जाविषयी काय सांगचाल?
बैल आपले महिने का आमचे भाऊ आहेत मग तिकडे ह्याचे उरावड्याचे राजा भाऊ मारणे, देवा बावरे ग्रुप यांनी बैल घेतला याच्यातून संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मधून बैल घेतला. बैल आपण ओम बरोबर पाळताना बघितला होता. पण नंतर आपण दोन नियोजन केले ते चांगले, पण थोडंसं आम्हाला जरा पंचांनी निकाल नाही दिल्यामुळे बैल इथं मार खात होता. गाडी पुढे लागत होती, बैल पळत होता. आता इथून पुढे होतील चांगले पैरे, बैल गुलाल दिसेल.
आता मामा, आपण पहिले आपण बकासूर सोबत भरपूर बाईट घेतलेल्या, तुम्ही सांगितलेलं पण की आमच्या दावणीला जोपर्यंत बकासूर आहे ना तोपर्यंत त्याच्या आशीर्वादानं दुसरी बैल घडत जाणार आणि एक नंबरातली नाही पण कायम गुलाला तरी बैल ठेवणार, आणि आज ती झालं घडलं.
नाही, पहिल्यापासून आमचे जे आता ते बैलाचे मालक आहेत रोहित पवळी म्हणा, ते पहिल्यापासून बकासूरची सुट्टी बिट्टी कराय असायचे. ही पोरं दाद्या म्हणा सगळे सगळे असायचे. त्यांना बी त्यांनी आज आता आता बी कुठल्याही मैदानात असू दे, जिथं ही पोरं असतील तिथं बकासूर सोबत जातात. त्यांचं त्याचाच आशीर्वादामुळे आज बैल आपला गुलाला ते.
आता भरपूर दिवस झाले तुम्ही ना मामा मैदानात दिसला नाही, मोहिल शेटच दिसत होते. मग सगळ्यांचा गैरसमज काय झाला बाबा प्रेक्षकांचा किंवा बकासूरच्या चाहत्यांचा की मामाचं न मोहिल शेट यांचं काहीतरी खटाकलं असेल घरगुती, त्यामुळे दिसत नाही ते किंवा काय, तर असं काय नाही ते सांगा की प्रेक्षकांना मी कळू द्या की असं काय झालेलं नाही.
नाही, फॅन फॅमिली मोठी आहे बैलाची, ते आमच्यावर प्रेम करतात. त्यांना एवढंच सांगतो की त्याचं माझं काहीच नाही आहे, घरातले संबंध आहेत आमचे. फक्त आता 2-3 बैल नियोजनात आले, त्यांचंही गुलाल बघायला लागतं, कारण एकाच्याच मागं हे होत नाही, सक्सेस होत नाही. त्याच्यामुळे तो एका मैदानात जातो, मी एका मैदानात जातो. आज दोन्ही बैल एकाच मैदान होती, आज होतो की सोबत बैल सोडायला. थोडंसं सुट्टीला प्रॉब्लेम झाल्यामुळे आज गाडी ती गाडी राहिली असती, फल झाली गाडी.
तर मित्रांनो, तुमच्या ज्या शंका होत्या, कमेंट्स तुम्ही करत होता की मामांचं नक्की काय झालंय, तर त्यांचं काही झालेलं नाही. आता त्यांच्याकडं मामांच्याकडं आपण बघताय हा सर्जा झाला, अजून दुसरी बैल नियोजनात आल्यामुळं मामा आता पहिलं बकासूरचंच नियोजन असायचं, आता ह्या सगळ्या बैलांचं नियोजन करायला लागतंय. काय बदल काय जाणवतो की बाबा एवढी नियोजन करायचं म्हणल्यावर असं करायला लागतंय?
नाही, बदल एवढाच आहे, फक्त आपण फोन केले की लोक टाळाटाळ करतात. हाच बदल आहे. कारण बाक्याला तर स्वतःहून कधी फोन नाही केला कोणाला, आलेत म्हणजे नाही का, ज्याला वाटलं मला बाक्याच्या गाड्यात पळायचं त्यांनी फोन केला. पण या बैलांचं नियोजन करताना पायऱ्याला अडचण होती लई.
आता मामा महाराष्ट्रातला नामांकित बैल आपल्या दावणीला, आपल्याला देखील पायऱ्याला अडचण येतात, म्हणजे नक्की काय घडतंय काय आता ह्या क्षेत्रात?
क्षेत्र आता म्हणजे काय आलंय, लोकांना पहिले कसं शब्दावर बैल द्यायची, आता शब्दाचा ना आता पैशाचा विचार करतात. त्या हिशोबाने ना आपले काय आपण बैल, आमचा जर बैल पळत नसता तर आपण 100% लोकांना 50-50 हजार रुपये दिले असते. पण बैल पळतोय त्याच्यामुळे आपण पहिल्यापासून नाही कोणालाच रुपया देणार नाही. प्रेमाखातीर पैरे करणार आणि गाडीत गुलाला ठेवायचा प्रयत्न करणार.
म्हणजे थोडक्यात असं सांगायचं आहे मामांना मित्रांनो की जर बैल पळत असला तर वायदी द्यायचीच नाही एक रुपया पण.
एक रुपया पण नाही देणार. भाडं थोडं उलट देईन त्यांना, बाबा तुमचा खरंच बैल पळत असेल तुम्ही आमच्या बैलाला घालला, भाडं थोडं देईन 5-10 हजार रुपये. पण एवढं 50 आणि 60 80 हजार, एकाला फोन केला म्हणलं 18 तारखेला बैल द्या, 80,000 रुपये पाठव म्हणला. मग त्याच्यावरून त्याला म्हणलं बाबा आमचं काय चालत येत नाही, आमचं पळतंय.
मामा आता हे वायदीचं प्रमाण वाढलंय ना, वायदीनं कधी कधी बैल उजेडात बेते ती कायम गुलालात राहते ती, पण कुठंतरी माणसाची किंवा बैलगाडी जुने जे शेतकरी आहेत ती सर्वसामान्य त्यांचं नुकसान होती का ह्यात?
नुकसानी होती ना. आता कसं होते, आता बाकीच्यांच्या म्हणजे नाही का परिस्थितीवर नाही एवढे आपल्याला 70-80 हजार रुपये देता येत नाही. आणि आपण वायदी का देत नाही, म्हणजे आपला काय म्हणजे नाही का आपण या क्षेत्रात आज नाही आलो, वायदी कोण देतं बाबा, खरंच त्याला त्याचं नाव करायचं आणि त्याला मोठ्या पायऱ्यात पळायचे. आम्हाला तसं नाही, आम्ही 2-3 नंबर मधलीच बैल घालून बैल गुलाल ठेवणार. एक कोणी जर पैसे मागायचे हे केलं तर एक नंबरचा पण बघू आता प्रयत्न चालू करणार. आज बघितला अखंड महाराष्ट्राने बैल किती पळला, बैल पळतोय, इथून पुढे चांगले पायऱ्यात राहील.
म्हणजे थोडक्यात असं सांगायचं आहे तुम्हाला की वायदी देऊ नका, कारण आपली कुठेतरी नुकसानी होती वायदी दिल्यामुळं.
नुकसानी होतीच ना हो. जे जागीरदार आहेत त्यांच्याकडून घ्या, जे शेतकरी गरीब आहे त्यांचं सगळं असं वडापाववर लोक दिवस काढतात, अशा क्षेत्रात बैल बघितलेले आहेत. आणि ते लोकांकडून 20-20 हजार रुपये म्हणजे नाही का, ते लोकांना 20-20 हजार रुपये देतात अक्षरशः, ते त्यांचं पोट मारून तुम्हाला पैसे देतात. तर असं करू नका, द्या प्रेमा खातीर बैल. एखाद्याचा बैल जर आपल्यामुळे उजेडात येत असेल तर चांगली गोष्ट आहे.
आता मी मागाशी बघितलं पुसेगावचे बापू आलेले तुमच्याकडं, तुम्ही म्हणले एक मैदान, बापू म्हणले पायरा करूया, तुम्ही लगेच त्यांना हा बोलला आणि करूया पायरा.
हो. का बैल पळतोय ना हो बापूंचा पण, त्यामुळे. आणि आपण पहिल्यापासून सांगितलं जो पळणार त्याला बैल भेटणार. आपल्याला कोणाकोण रुपया नको, आपण वायदेची अजिबात अपेक्षा करत नाही. फक्त आपल्याला बैल गुलाल राहायला पाहिजे. कारण आमचे जे भाऊ आहेत मोठे राजाभाऊ, त्यांना म्हणजे त्यांचं म्हणणे काय आहे, फक्त बैल गुलाल ठेवा, पैशासाठी अजिबात हे करू नाद करू नका. हा, त्यांचे पहिल्यापासून आपण त्यामुळे लय लहानपणापासून आपल्याला त्यांनी म्हणजे सांगितलेली तेव्हापासून.
आता ह्या सर्जाचं काय वैशिष्ट्य सांगचाल की बाबा सर्जाचं असं पाहण्याचं वैशिष्ट्य आहे?
बैल आहे ना पुढच्या हिश्श्यात कुणालाच गाडी देणार नाही जर त्याला डावीने साथ भेटली आणि फक्त बैल खाली मांडाय त्रास देतो. मग बैल ढुंगण काढतो नुसता बाहेर. पुढच्या हिश्श्यात बैल एकारच करून पळतो डायरेक्ट.
आता ह्याचा खांद नक्की कोणता आहे परफेक्ट?
दुई खांदी बैल पळतो. फक्त आपण उजवीने आणतो कारण डावीचे पैरे आहे. उजवीचा बैल नाही एवढा चांगला कुठला पळणार एवढा नाही का. तर बस त्याच्यामुळं.
तर मित्रांनो, जर एखाद्याचा बैल सर्वसामान्य जर पळत असेल तर मामांनी सांगितले आपल्या मुलाखतीत की ज्यावेळेस तुमचा बैल जर पळाला तर पायरा हा 100% देणार, वायदीचा घेणे नाही किंवा वायदी देणे नाही, कुणाला वायदी द्यायची बी नाही आणि घ्यायची बी नाही, फक्त गाडी गुलालात राहिली पाहिजे.
घ्यायची बी नाही. गाडी गुलाल राहिलो, बक्षीस काय असेल ते 50-50 ड्रायव्हरचं काढून.
आता दोन मैदान आणि आजचा गुलाल, आज काय आनंद आहे गुलालाचा?
आज अक्षरशः प्रेशर होता, कारण काय झालं तरी लोक डाचकतात बालमा बरोबर पळायला. आपण डायरेक्ट पहिल्याच वेळ तिसरंच मैदान आमचं आहे, तिसरं चौथं मैदान आणि आपण ते डेअरिंग केली त्यात घालायचा बैल. विश्वास होता बैलावर, बैलाने आज पूर्ण केलं. आणि आमचे बंधू आहेत त्यांना सांगितलं होतं की गाडी आज काही करून, त्यांना 2 दिवस ज्या दिवशी पायरा झाला त्या दिवशी सांगितलं काही करून गाडी गुलाला ठेवणार, कारण बैलांवर विश्वास आहे. काय झालं तर तो पेडगावचा किंग आहे.
मामा, आता तुम्ही एवढं जवान आहे आणि एवढं परफेक्ट नियोजन करताय, ह्या नियोजन करायचं म्हटलं ना या बैलगाडी क्षेत्रात तर जुने आणि जाणती लोक लागतात. तुम्ही जवान असून नियोजन परफेक्ट करताय, काय काय नक्की डोक्यात काय चाललेलं असतं हे नियोजन करावं असं?
नाही, सगळ्यांचे सल्ला मत सगळे संध्याकाळचे असे बाबा एखादं मैदान करायचं आपल्याला, मग तिथं कुठला बैल चालन, सगळे असे बसून वाट्यावरती चर्चा करून मग थोडा बाहेरचं जरा म्हणजे नाही का वयस्कर लोकांचा बी आपण सल्ला घेतो त्यात, त्यांच्या डोक्याने चालतो. कारण ते काय झालं तरी आपल्यापेक्षा 4 पावसाळे त्यांनी जास्त बघितलेले या नादात, त्याच्यामुळे बाहेरच्यांचे बी सल्ले घेतो. आता हे नाना झाले, विठ्ठल नाना, अक्षय शेठ झाले मोरे, विजू मदने झाले आपले, ह्यांना सगळ्यांना विचारत करून मग ह्यांना सगळ्यांना विचारतो कशी गाडी पळेल काय कुठल्या हिशेबात, सगळे एक नियोजन असतं त्यांचं.
म्हणजे थोडक्यात जर जुन्या जाणत्या लोकांचा विचार जर घेतला तर तुम्ही गुलालात राहू शकताय.
हा, हे आता जेवढ्यांचे नाव सांगितले यांचे 2-2 तिसरी तिसरी पिढी आहे नादात, त्याच्यामुळे त्यांचा विचार घ्यायलाच लागते जर आपल्याला बैल गुलाला ठेवायचा असेल तर.
तर मामा, आता असंच तुमचं नियोजन चांगलं घडत जाईल आणि जसं बकासूरनं नाव केलं तसं ही बैल पण तुमची नाव करतील, सर्जा करेल ही शुभेच्छा करतो. कारण आता मित्रांनो त्यांना वेळ नाही, फायनलला जायचे, त्यामुळे जास्त मामा तुमचा वेळ घेत नाही. पण तुम्ही एवढे 4 गोष्टी सांगितल्या, त्याच्या सांगितल्या किंवा नियोजनाविषयी सांगितल्या, शिकायला भेटेल नवीन मुलांना बी, त्याबद्दल धन्यवाद.